आली दहीवाली दही घ्या ताजं, आली दहीवाली दही घ्या ताजं, गोकुळची गवळण दही गोड माझं. अहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा नार मी गवळ्याची. अहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा नार मी गवळ्याची. सकाळी विरजन लावलंय ग, माठातलं दही मी काढलंय ग. सकाळी विरजन लावलंय ग, माठातलं दही मी काढलंय ग. दही घ्या दादा नाव माझं राधा, दही घ्या दादा नाव माझं राधा. पैसे नसेल तर मोल नको देजा. अहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा नार मी गवळ्याची. अहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा नार मी गवळ्याची. आली दहीवाली दही घ्या ताजं, आली दहीवाली दही घ्या ताजं, गोकुळची गवळण दही माझं गोड. अहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा नार मी गवळ्याची. अहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा नार मी गवळ्याची. माझ्या कृष्णाला येऊ द्या ग, दह्याची चव याला घेऊ द्या ग. माझ्या कृष्णाला येऊ द्या ग, दह्याची चव याला घेऊ द्या ग. नको करू खोड दही माझं गोड, नको करू खोड दही माझं गोड. रस्त्यावर उभी हात माझा सोड. अहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा नार मी गवळ्याची. अहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा नार मी गवळ्याची. आली दहीवाली दही घ्या ताजं, आली दहीवाली दही घ्या ताजं, गोकुळची गवळण दही गोड माझं. अहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा नार मी गवळ्याची. अहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा नार मी गवळ्याची.